ठाकरेंना थोडंफार सक्सेस अशा ह्यानी मिळालेला आहे की कोर्टाने ओरिजिनल रेकॉर्ड समन केलेला आहे आणि 8 एप्रिलला ते म्हणले आम्ही डिटेलमध्ये ऐकू, कारण उद्धव ठाकरेंच्या वकिलांचं म्हणणं होतं की नार्वेकरांनी सुभाष देसाई जजमेंटला कॉन्ट्रव्हिन केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलंय फक्त लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटी, फक्त आमदार खासदारांच्या बळावरच त्यांनी हा पक्ष एकनाथ शिंदेंना दिलेला आहे. तर त्यामुळं आता आपल्याला 8 तारखेला समजेल की स्पीकरच्या ऑर्डर विरुद्ध सुप्रीम कोर्ट त्याच्यावर पण थोडीफार सुनावणी करेल आणि त्या दिवशी ते परत ठरवतील की हे मॅटर सुप्रीम कोर्टात चालेल किंवा हायकोर्टात चालेल.
तोपर्यंत उच्च न्यायालयामध्ये हे सुनावणी होणार की नाही?
नाही, पण मूळ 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 ऐका ना, पण मूळ रेकॉर्ड मागवावेत अशी मागणी शिंदेच्याच वकिलांनी केली, तर हा उद्धव ठाकरेंना दिलासा कसा काय?
हो, नाही, आता ह्याच्यात काय झालेलं आहे की उद्धव ठाकरेंनी जे पिटिशन हायकोर्टात फाईल केलंय त्याच्यात शिंदेसह 39 आमदारांना नोटीस इश्यू झाली, त्यांना सर्व्हिस झालेली आहे, पण त्यांनी त्यांचं उत्तर अजून इथं दाखल केलेलं नाहीये, कारण त्यांचं म्हणणं आहे हायकोर्टात मॅटर चालू आहे. हायकोर्टात हे मॅटर आत्ता पण चालू राहीलच. आता थोडक्यात हायकोर्टात हे मॅटर लवकर ऐकणार नाही. सुप्रीम कोर्टात त्यांना सांगितलंय शिंदेंना की तुम्ही 4 आठवड्यात तुम्ही 39 आमदार तुमचं उत्तर इथं सादर करा आणि मग 8 तारखेला आपण हे मॅटर घेऊ. आणि त्याच्यात असंही सांगण्यात आलंय, उद्धव ठाकरेंच्या वकिलांची मागणी होती की तुम्ही ओरिजिनल रेकॉर्ड जे नार्वेकरांनी सुनावणी केली होती डिस्क्वालिफिकेशनचे ओरिजिनल रेकॉर्ड मागवून घ्या, ती पण सुप्रीम कोर्टाने मागणी मान्य केली आहे. आणि नार्वेकरांचं जे ओरिजिनल रेकॉर्ड, जे सगळी टेस्टिमनी, ते सगळं हिअरिंग त्यांच्यासमोर झालं होतं, त्याचं ओरिजिनल रेकॉर्ड पण सुप्रीम कोर्टात आता मागवण्यात आलं आहे. तर एक आशा आहे उद्धव ठाकरेंना की हे मॅटर आता सुप्रीम कोर्टात चालेल, पण तरी पण 8 तारखेला परत सुप्रीम कोर्ट ठरवणार आहे डिटेलमध्ये ऐकून की हे मॅटर आम्ही ऐकायचं इथे का हायकोर्टात, कारण हायकोर्टात जर गेलं तर उद्धव ठाकरेंचं म्हणणं होतं की खूप वेळ लागेल, परत कोण ना कोणतरी सुप्रीम कोर्टात येईल, तुम्ही आधीपासून हे मॅटर तुम्हाला माहीत आहे आणि आम्ही डायरेक्ट तुमच्याकडे आलोय आणि तुम्ही आम्हाला न्याय द्यावा. आता 8 एप्रिलला आपल्याला समजेल, कारण 22 ते 27 होळीची सुट्टी आहे सुप्रीम कोर्टाला. 4 आठवड्याच्या आत शिंदेंना त्यांचा रिप्लाय फाईल करायचा आहे आणि 8 तारखेला आपल्याला ह्याच्यावर पुढची सुनावणी होईल.
आता कागदपत्र नक्की कोणती? ओरिजिनल पार्टी म्हणून जेव्हा व्हीप बजावण्यात आला 22 जून 2000 तो त्या दरम्यानची राष्ट्रीय कार्यकारिणीची झालेली.
हो, बघा, ते 21 जूनचा जो प्रस्ताव होता त्याच्यावर थोडा वाद आहे, कारण त्या प्रस्तावावर सह्या रवींद्र वायकर, दादा भुसे, उदय सामंत आणि संजय राठोड यांच्या आहेत. त्यावेळेस ते इकडे होते, म्हणजे ते गुवाहाटीला तोपर्यंत गेले नव्हते.
उद्धव ठाकरे
पण आता नंतर त्यांनी सुनावणीच्या वेळेस सांगितलंय की असं काही मीटिंग झाली नव्हती आणि ह्या सह्यांवरच, ह्या सह्या आमच्या नाहीच आहेत, तर त्याच्यावर हा वाद आहे. आता सुप्रीम कोर्टाने ओरिजिनल रेकॉर्ड मागवलेला आहे. एखाद्या वेळेस 8 तारखेला सुप्रीम कोर्ट ठरवू शकेल की हे मॅटर आता इथेच चालेल, किंवा मग शिंदेंची मागणी मान्य करून ते परत सांगतील हायकोर्टाला की तुम्ही तिथे हायकोर्टात ऐका.
सर, तुम्ही म्हणताय की रिप्लाय
पण एका बाजूला शिंदे गटाने
सर्वोच्च न्यायालयाने हे देखील म्हटलेलं आहे का हा निकाल विरोधात कसा गेला?
फाईल करण्यासाठी त्यांना वेळ दिलेला असं.
हा निकाल आमच्या विरोधात गेला असं कसं?
नाही, त्यांचं म्हणणं होतं, उद्धव ठाकरेंच्या वकिलांचं म्हणणं होतं की सुभाष देसाई केसमध्ये तुम्ही स्पीकरांना क्लिअरली सांगितलंय की तुम्ही अशा पद्धतीने हे ठरवावं. पण सिब्बल साळवेंचं म्हणणं होतं की स्पीकर is independent आणि त्यांनी ठरवलं आहे त्यांच्या विजडममध्ये की पार्टी ही एकनाथ शिंदेंची आहे, त्यामुळे दुसरा काही विषय उरत नाही. आणि देवदत्त कामतांचं म्हणणं होतं उद्धव ठाकरेंच्या वतीने की राहुल नार्वेकरांनी पुढचे डिटेल काय ऐकलेच नाही, कारण त्यांनी आधीपासूनच ठरवलं होतं की पार्टी ही एकनाथ शिंदेंचीच आहे, त्यामुळे तुम्ही आम्हाला इथं विस्तृतपणे ऐका. तर आता 8 तारखेला चीफ जस्टिसांनी हे परत मॅटर ठेवलेलं आहे आणि शेवटी त्यांनी असंही सांगितलंय की मेंटेनेबिलिटी म्हणजे कुठं चालेल, हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्ट, ते पण अजून ओपन आहे. 8 एप्रिलला आपल्याला पुढच्या सुनावणीत समजेल.
सिब्बलांनी युक्तिवादाची सुरुवातच अशी केली होती की विधानसभेचा कार्यकाळ हा नोव्हेंबरमध्ये संपतोय,
हो, सिब्बलांचं म्हणणं होतं की विधानसभेचा कार्यकाळ ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये संपत आहे, हायकोर्टात हे मॅटर चाललं तर परत वेळ लागेल, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर हे मॅटर डिसाईड करा, कारण तुम्हाला ओरिजिनल मॅटर तुमच्यासमोरच चाललं होतं आणि तुम्हाला हे मॅटर ठीक माहीत आहे व्यवस्थितपणे, तर हे मॅटर इथेच चालावं. आता त्याच्यावर थोडा वाद झाला की कुठे चालेल. साळवेंचं म्हणणं होतं की आम्ही हायकोर्टात पहिलं गेलो आणि त्याच्यानंतर उद्धव ठाकरे सुप्रीम कोर्टात आलेले आहेत, त्यामुळे आता 8 तारखेला परत ह्याच्यावर जर सुप्रीम कोर्टाने मनशा दाखवली आहे डिटेलमध्ये ऐकायचं आणि ओरिजिनल रेकॉर्ड स्पीकरकडून मागून घेतला आहे, तर एखाद्या वेळेस ते निर्णय इथेही घेऊ शकतील सुप्रीम कोर्टात. पण तरी अजून पण असंही होऊ शकतं 8 तारखेला की ते परत हायकोर्टात पाठवतील हे मॅटर.
पॅरा 144 वारंवार उल्लेख करण्यात आला, काय नक्की पॅरा 144 आहे?
कारण सुप्रीम कोर्टाच्या जजनी दोन वेळा त्या मुद्द्याचा उल्लेख केलेला सगळ्या सुनावणी दरम्यान.
पॅराग्राफचा उल्लेख केला म्हणजे स्पीकरनी फ्लॉट केला असं म्हणायचं.
नाही, पॅरा 144 जे सुप्रीम कोर्टाचं सुभाष देसाईचं जजमेंट होतं त्याच्यात सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं नार्वेकरांना की तुम्ही ह्या ह्या पद्धतीने हे ठरवू शकता, पण त्याच्यात असंही म्हणलं होतं की तुम्ही तुमच्या सद्विवेक बुद्धीने हे ठरवा.
नाही, फ्रॉड.
इलेक्शन कमिशननी जरी काय ठरवलं असलं तर सिंघवी आणि सिब्बलांचं म्हणणं होतं की सुभाष देसाई जजमेंटला ह्यांनी नीट फॉलो नाही केलेलं, आणि साळवेंचं म्हणणं होतं, रोहतगींचं म्हणणं होतं की असं काही नाही आहे, नार्वेकरांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने हे ठरवलेलं आहे आणि आम्ही पहिलं हायकोर्टात गेलो तर हायकोर्टात मेजर हे होतं की हायकोर्टात जर मॅटर राहिलं तर त्याला जास्त वेळ लागेल आणि सुप्रीम कोर्टाने लवकर निर्णय दिला, कारण आत्ता ऑक्टोबरला कार्यकाळ संपतोय, त्याच्यानंतर ह्याचं काय व्हॅलिडिटी तशी राहत नाही. त्यामुळं प्रयत्न तो दोघांचा होता की एकाची प्रयत्न होता की हायकोर्टात चालावं, एकाचा सुप्रीम कोर्टात. आता सुप्रीम कोर्टाने सांगितलं की आम्ही 8 तारखेला परत ऐकू. एक मोठी गोष्ट अशी आहे की त्यांनी ओरिजिनल रेकॉर्ड राहुल नार्वेकरांचं मागवलेलं आहे, जी पूर्ण सुनावणी झाली. त्यामुळे हायकोर्टावर आता त्याच्या हायकोर्टात ते मॅटर जरी त्याच्यात तारीखच पडेल, हे परत सुप्रीम कोर्टातच ऐकलं जाईल 8 तारखेला. आणि शिंदेंना उद्धव ठाकरेंच्या पिटिशनवर त्या 39 आमदारांना त्यांचा रिप्लाय पण त्याच्या आधी फाईल करायचं आहे.
तुमचा एवढा दिल्लीतला अनुभव आहे, सुप्रीम कोर्टाचा अनुभव आहे, काय वाटतं ही याचिका दिल्ली दिल्लीच्या सुप्रीम कोर्टात चालेल किंवा मुंबईच्या
नाही, पण एक
बघा, किओटो होलोहान 1992ची जजमेंट असं म्हणते की स्पीकरच्या निर्णयाविरुद्ध 30 दिवसात तुम्ही हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्ट दोन्हीकडे जाऊ शकता.
उच्च न्यायालयात चालेल?
आता त्याच्यावर त्या मेंटेनेबिलिटीचा इश्यू आहे, त्यामुळं आता 8 तारखेला आपल्याला त्याच्यावर पण कोर्ट भाष्य करेल की हे मॅटर कुठे चालायला पाहिजे, कारण ते जर लवकर त्याचा निर्णय यायचा असला तर सुप्रीम कोर्टात चालायला पाहिजे, मग हायकोर्टात चाललं तर परत त्या निर्णयाविरुद्ध कोण ना कोणतरी सुप्रीम कोर्टात येईल आणि ऑक्टोबरपर्यंत विधानसभा भंग होऊन नवीन इलेक्शन होतील.
नाही, पण एक जो युक्तिवाद केला गेला होता शिंदे गटाच्या वतीने की मूळ कागदपत्रात फ्रॉड आणि फॉर्जरी केली आहे ठाकरे गटाने, तर त्यावरून नंतर मूळ कागदपत्र मागवली गेली आहेत का?
हा, मूळ कागदपत्र त्याच्याबरोबर ओरिजिनल रेकॉर्ड जे नार्वेकरांसमोर सुनावणी झाली ते ओरिजिनल रेकॉर्डच पूर्णपणे मागवलं गेलेलं आहे आणि त्याच्यात परत आर्ग्युमेंट्स होतील 8 तारखेला. तरी सिंघवी आणि सिब्बलांचं म्हणणं होतं की ते मूळ रेकॉर्ड मागवावं तुम्ही आणि त्याच्या इथेच तुम्ही जो काय आहे तो निर्णय घ्या. आता तो निर्णय घ्यायला थोडा वेळ पण लागू शकतो, तरी आता एकदम डिटेल सुनावणी 8 तारखेला होणार नाहीये, त्याच्यात पण एक शॉर्ट सुनावणीच होईल आणि एवढंच ठरवलं जाईल की नार्वेकरांनी निर्णय बरोबर दिला आहे का नाही, आणि जर दिला नसला तर सुप्रीम कोर्ट त्याच्यावर काहीतरी भाष्य करेल. पण मेन मला वाटतं 8 तारखेला परत हेच ठरवलं जाईल की हे मॅटर हायकोर्टात चालेल किंवा सुप्रीम कोर्टात चालेल.
ओके.